स्थानिक गुन्हे शाखेकडून विंचूरला 4 लाखांचा रेशनचा गहू तांदूळ जप्त, एकाला अटक तर 26,60,000चा ऐवज जप्त. गेल्या अनेक वर्षांपासून लासलगाव विंचूर मार्गे गुजरातला जाणाऱ्या रेशनच्या धान्याच्या काळाबाजाराबाबत वर्तमानपत्रांतून, चॅनलमधून बातम्या सुरू होत्या. रेशनचा काळाबाजार करणारा सगळ्या यंत्रणांशी आर्थिक संगनमत करून राजरोसपणे हा गोरखधंदा चालवीत होता. शनिवारी 27 सप्टेंबरला नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली व त्यानुसार गुन्हे शाखेने रात्री 8:30-9च्या दरम्यान विंचूर येथील देवकी लॉन्सच्या बाजूला एका गोडाऊनवर धाड टाकली असता एका टेम्पोमधून रेशन सदृश गहू व तांदळाच्या गोण्या आढळून आल्या. त्यात 45 गोणीत 45 गोणी गहू, त्याची किंमत 45,000, तर तब्बल 200 गोण्या तांदूळ, त्याची किंमत 3,60,000 रुपये आदी माल आढळून आला. त्यानुसार या रेशन सदृश 4 लाखांचा माल, टेम्पो, गाडी आदी सुमारे 26,60,000चा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेऊन या प्रकरणी जीवनावश्यक वस्तू कायदा 1955नुसार कलम 3 व 7 अन्वये राहुल राजेंद्र करफे या संशयितावर गुन्हा नोंदवून अटक केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सचिन धारणकर यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करीत आहे. बऱ्याच दिवसांपासून मोठी चर्चेत झालेल्या रेशन धान्याच्या काळाबाजारीबाबत मोठी कारवाई झाल्याने रेशनचा गहू तांदूळ विकत घेणारे अन् त्यातून नफाखोरी करून काळा बाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याच मतदारसंघातील विंचूर या गावात रेशन धान्य काळा बाजारबाबत मोठी कारवाई झाल्याने हा मोठा चर्चेचा विषय ठरत आहे.